मानतो ताईंचे की इकडे येऊन काही जण केजाचे येऊन म्हणायला लागले तुमच्या ऊसाचं कसं. अरे एक कारखानदार अगोदरच आहे इकडं, जे चालू व्हायचा ते आता वैद्यनाथ सुद्धा या वर्षी चालू होणार आहे, बरोबर आहे. आणि इतक्या दिवस म्हणजे चौदाला ज्या कारखान्याचा व्यवहार केला त्या मुंगीचा, काय कुणी कुणी अडचणी आल्या, कधीतरी एकदा पुस्तकच लिहिणार आहे त्याच्यावर, आजीला माहिती आहे काय काय अडचण आल्या, कुठपर्यंत जावं लागलं. शेवटी तो कारखाना त्यांनी दिला, कारण मी त्या कारखान्याच्या मागं तुमच्यासाठी इमानदारीने लागलो होतो. बँकेच्या लिलावातून मिळाला आणि पुढच्या वर्षी ते सुद्धा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं उभा तर करणार, चालवणार, पण फक्त तुमच्यासाठी. त्या आम्हा कुणाला भाकर मिळेना का खायला? जिजाभाऊ काय अडचण आहे तुम्हाला? त्याला काय अडचण आहे? भाकरच नाही, कारखाना चालवावंच लागतंय. मला असं काय आहे का? कशासाठी का? तर मी एकट्यानं मोठं होऊन जमणार नाही. या मातीतल्या प्रत्येक माणूस रस्ते, नाल्या, पाणी, दिवे, बत्ती, घरकुल, अमक तमक, रोड सगळं होईल. पण हा सगळा विकास जर केला तर प्रत्येकाचं उत्पन्न दुपटीनं नाही पाच पटीनं वाढेल. विचार करा. माझ्या इथं आता मला माहित नाही का शिरसाळ्यातल्या लोकांनी असं लोकसभेला केलं. मला एक सांगा, एक संकट आलं होतं या सिरसाळ्यामध्ये, किती वीट भट्टा असतील? हम्म सव्वा सहाशे. काही गोष्टी मी मोजीत असतो, त्याच्यात ईट भट्टी एक मोजतोय अख्ख्या परळीत अठ्ठावीसशे, सव्वा सहाशे. एक संकट असं आलं की तुमच्या सात बारावर बोजा टाकला आणि हजाराचा नव्हता, लाखाचा होता का नाही? लाख. त्यावेळेस त्या सगळ्या ईट भट्ट्या काही एका जाती धर्माच्या होत्या का हो? रुपया तरी तुमच्या सातबारावर बोजा पडू दिला का? त्यावेळेस तुम्ही काहीच नव्हतो, काहीच नव्हतो. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विसर, जातीचं, पातीचं, धर्माचं राजकारण आलं की तुम्ही विसरून जाता. अरे अनेक संकट आपल्यावर आले असतील, गावागावात आले असतील, जी व्यक्तिगत संकट आहेत त्यावेळेस त्या संकटाच्या काळात जर माझ्यासारख्याचं नाव आठवतोय देवाच्या अगोदर आणि त्याचा फोन नंबर आठवतोय, भगवंतानी असले आमदार का काय, मंत्रीपद काय, हे जर विश्वास संकटाच्या काळात माझं नाव आणि नंबर आठवत असेल, त्याच्यासारखा भाग्यवान कोणच नाही. देव काय द्यायला पाहिजे आणखीन, काय द्यायला पाहिजे? म्हणून आज मी आपल्या एक सांगतो, आज ही सांगायची वेळ आली आहे, कारण सतरा तारखेला यावेळेस मी ठरवलंय, फॉर्म भरायला सुद्धा गाडी पाठवून गर्दी केली आणि शेवटच्या दिवशी सुद्धा सभेला, रॅलीला, परळीला ना सभा ना गर्दी. कारण ठरवलं कितीतरी सभा घ्या, अगदी मागच्या दीड महिन्यात पन्नास पन्नास हजाराच्या एवढ्या रॅल्यानी एवढं सगळं झालं. माणसं बोलवायला आणि गोळा करायला आणि गर्दी दाखवायला आपली कुणी शर्यतच लावणे महाराष्ट्रात लावा का? मग कितीदा शक्ती प्रदर्शन असं दाखवावं उघड्या डोळ्यानं. यावेळेस शक्ती दाखवायची आली आहे निकालाच्या दिवशी की पुन्हा म्हणून आपला नाद, या परळी वैद्यनाथल्या मायबाप जनतेचा नाद पुन्हा म्हणून कुणीच करू नये, ना दक्षिणेकडून करू नये, ना पश्चिमेकडून करू नये, ना उत्तरेकडून करू नये. बरोबर समजून घ्या, नाद करू नये. ही ताकद दाखवायची गरज आहे. म्हणून आज आपल्याला सांगतोय, आज महायुतीचं सरकार आहे. सरकार तर सगळीकडे, तुम्हाला खरं सांगतो, महायुतीचं सरकार येणार हे आता सुनिश्चित आहे, याला कुणीच रोखू शकत नाही. आता या परिस्थितीत बघा, एवढ्या योजना चालू केल्या, लाडक्या बहिणीची योजना चालू केली, खात्यावर पैसे आले, जे ओरडायला लागले तेच आता कोर्टात गेलेत. लाडके भाऊ म्हणले काय, लाडक्या भावाला सुद्धा सहा हजार दहा हजार केलं, ते सुद्धा मिळाले. वडीलधाऱ्याचं चालू आहे सगळं, म्हणजे अण्णाकडे बघून म्हणू नका, सिनियर सिटीची योजना तिकडे बघून ना स्वतःकडे बघून गेली तरी चालतं. आता हे आमच्यावर टीका करणारे म्हणले शेतकऱ्याचं काय, माझ्यावर आरोप झाले, म्हणले कृषी मंत्री. मला कृषी मंत्री झाल्यावर कळालं की याच्यासारखी टीका कुठल्याच खात्यावर होत नाही. खरं सांगतो, पावसाळ्यात पाऊस एक दिवस जर जास्त पडला जास्त पडला आणि रात्रीचं लाईट जरी गेली तुम्ही बांधावर असताना दाऱ्यावर, तुम्हाला दुसरं कोण आठवत नाही, मलाच गुचक्या लागतात. गुचक्या का लागत असतील? आठवण, हा मग ते कसल्या कसल्या भाषेत आठवण होती माझे मलाच माहिती, मनातले मला तुम्ही काय म्हणतात.
पण ते म्हणले कृषी मंत्री काय केलं? अरे मला अभिमान वाटतो सांगायला, या देशात एकमेव महाराष्ट्र राज्य आहे आणि कृषी मंत्री झाल्यानंतर एक रुपयात पीक विम्याची योजना आली. गेला खिशातून तुमच्या रुपयाच रुपयाच गेला ना. पहिले सोयाबीनला किती जायचे? साडे बाराशे. कापसाला खिशातून साडे सोळाशे. बरोबर सांगायलो का नाही? आता याच्यात सगळं रुपयात आहे आणि रुपयात मिळालंय, काही ना काही तर मिळालंय. जंगली रम्मीत जेवढं मिळत नाही तेवढं तर मिळालंय. बघा एवढे हसले म्हणजे सगळ्याकडे हाय का नाही? इथं बसून सुद्धा सभेत कोण खेळायला का? काय सांग, ही परिस्थिती आहे. एक रुपयात पीक विमा योजना आणली, ते म्हणले शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही. अरे आज पीएम किसान सन्मान योजनेचे सहा हजार केंद्राचे चालू होते, कृषी मंत्री झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजना सहा हजार राज्याचे चालू केले, सहा सहा बारा झाले. आता आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलं म्हणले ते आता पंधरा हजार करायचे, आता तेवढे राज्याला करावं लागणार. खिशात आले किती, येणार किती आता बघा. पहिले चार चार हजार येत होते, दोन दोन हजाराचे, आता पंधरा हजार होणार आहेत. आणि एवढ्यावर नाही, महायुतीचं सरकार येणार आहे, आज शब्द देतोय, आणखी नाही मी कृषी मंत्री आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर तीन लाखाचं सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा माफ होणार आहे. एवढ्यावर थांबलो नाही, म्हणले लाईट लय दिवसापासून आपण बी लय मोर्चे काढलेत, मोफत लाईट द्या, मोफत लाईट द्या, मोफत लाईट द्या. झाला निर्णय, आणि असा निर्णय झाला की ना मागचं भरायचं आणि पुढचं येणारच नाही. आता ह्याचा आनंद तुम्हाला कुणाला झाला नाही, याचं कारण आपल्याला या बिलाची मागचं काय हे बी माहित नाही, पुढचं काय हे बी माहित नाही, मोटर तर चालू आहे, खरं आहे का नाही? असं कुणा कोणाच्या हातवर करा बरं, घ्या बरं. आता कॅमेऱ्यावाल्याने घेतलं ते काय फरक तर पण नाही, काय आपलं मागचं भरायचंय नाही, पुढचं द्यायचंय नाही. आता एवढं आता किती आणखीन लाड करायची शेतकऱ्याची, आपण सगळेच. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, या सिरसाळ्याचा नाही तर सबंध परळी विधानसभा मतदारसंघाचा अभूतपूर्व विकास करण्याची शपथ मी आपल्या सगळ्यांच्या समोर घेतोय. आतापर्यंत केला, इथून पुढच्या काळात आम्ही सगळे मिळून तुम्ही स्वप्नात सुद्धा पाहिलं नसेल एवढा आमूलाग्र बदल तुमच्या जीवनामध्ये करण्याचा आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच्या समोर वचन देतो. वीस तारखेला मशीनवर एक नंबरला धनंजय पंडितराव मुंडे घड्याळ. आणि आता जे आहे शेवटचं, किती मिनिट राहिले, सेकंद राहिले असतील शेवट किती, चाळीस सेकंदात फक्त शिरसाळकरांनी ऐका, दुसरं कुणीच नाही. इस बार नहीं सुधरेंगे ना भैया, मुझे सुधरना पड़ेगा. खूप खूप धन्यवाद.